Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कापड बाजार सारडा गल्ली येथे कचऱ्यांचं साम्राज्य, व्यापारी त्रस्त, माजी महापौर अभिषेक कळमकर संतापले. अहमदनगर प्रभाग क्रमांक 12 कापड बाजार सारडा गल्ली या ठिकाणी कचरा ठेकेदाराचा हलगर्जीपणा आज सकाळी दिसून आलाय. या ठिकाणी अक्षरशः दुपारी 12 वाजेपर्यंत कचरा पडलेला पाहायला मिळाला. व्यापारी वर्गांना त्यांची दुकाने उघडण्यासाठी अडचण निर्माण झाली. त्यावेळी व्यापाऱ्यांनी स्थानिक नगरसेवक बाळासाहेब बोराटे तसेच माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्याशी संपर्क करून त्यांना घटनास्थळी पाचारण केले. घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर अक्षरशः सारडा गल्ली या ठिकाणी दुर्गंधी पसरलेली होती. तर माजी महापौर अभिषेक कळमकर आणि नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी कचरा ठेकेदार तसेच सुपरवायझर यांना धारेवर धरले. यावेळी सॅनिटरी इन्स्पेक्टर यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यावर उद्यापासून या ठिकाणी कचरा राहणार नाही याची लेखी नोंद त्यांच्याकडून घेण्यात आली. तसेच येथील पुढील काळात जर या ठिकाणी कचरा राहिला तर महापालिका आयुक्तांच्या दालनात स्वतः नगरसेवक बाळासाहेब बोराटे आणि माजी महापौर अभिषेक कळमकर हे कचरा टाकतील व आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आलाय. प्रतिनिधी अझार सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आपल्या शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये कापड बाजार, त्याचप्रकारे घास गल्ली, मोची गल्ली आणि मुख्यतः सारडा गल्ली. इथं जर बघितलं, हे सारडा गल्लीत सगळ्या मेन मेन दुकानं, मोठे मोठे स्टोअर, शोरूम इथं सगळे असताना इथं मध्ये रस्त्याच्या दुकानांच्या समोर हा कचरा टाकला गेला आहे. आजच त्या ठिकाणी महापालिका प्रशासनाशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांचं जवळजवळ त्यांच्याशी पण बोलणं आलं, ते म्हणले आमचं 6 महिने बिल अदा केलं नाही पालिकेने. आयुक्तांकडे, उपायुक्तांकडे, संबंधित अधिकाऱ्यांकडे आम्ही वारंवार पाठपुरावा केलेला आहे, त्यांना लेखी दिलेलं आहे, आम्हाला काम अशा परिस्थितीमध्ये करता येणार नाही. आणि जवळजवळ काही कोटींमध्ये हे बिल थकल्यामुळं आज ही वेळ आलेली आहे. जवळजवळ 12-1 वाजलेला आहे तरीसुद्धा हा कचरा आहे तसा आहे. ग्राहक असू, व्यापारी असू, इथले दुकानदार असू, यांनी कसं सहन करायचं आहे? आणि अशा परिस्थितीमध्ये आत्ता संबंधित जो सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे ह्या परिसरातला, यालासुद्धा विचारलं, यांनी सांगितलं आम्हाला त्या ठिकाणी आज झालं, आता इथून पुढं होणार नाही. म्हणजे यांनी यांची चूक कबूल केली. इथून पुढं जर असं झालं, टनभर कचरा पालिकेत आणू आणि आयुक्तांच्या दालनात आहे, आयुक्त कमिशनर हे फार मोठं पद जरी असलं, आमचा ग्राहक आणि व्यापारी देखील आमच्यासाठी मोठा आहे. त्याच्यामुळं त्यांना इशारा आहे, त्यांनी काय असेल ते ठेकेदाराचं पेमेंट असू, आम्हाला हे कारण तुम्ही देऊ नये. बरेचसे पालिकेकडे हे कारण नाही आहे की आमच्याकडे पैसेच नाही ठेकेदारा बिल अदा करायला. तुम्ही तुमचं काय उपाययोजना करायची, काय मार्ग काढायचा हा तुमचा विषय, परंतु इथून पुढं हा विषय परत होता कामा नये, नाहीतर यांना आम्ही जो दिलेला इशारा आहे त्या पद्धतीने आम्ही ते करू आणि गुन्हा दाखल झाला तरी तो आमच्यावर होईल. आम्ही व्यापाऱ्यांसाठी हा लढा 100% उभारू.
ज्या कर्मचाऱ्यांना 10 वेळा ह्या इथल्या व्यापाऱ्यांनी वेळोवेळी पत्र दिलेले आहे, पण निवेदन दिलेलं आहे की लोक लाखो रुपये इथले व्यापारी टॅक्स भरतात, भर बाजारपेठ आहे, नगर जिल्ह्याभरातून लोक या ठिकाणी येतात खरेदीला आणि यांचे हे भिकार चाळे महापालिकेचे जे कोणी आहे आरोग्य खात्यातले, या असा कचरा पडून राहतो. आता वाजले 12:30, 12:30चा टाईमपर्यंत एक कचरा जर पडून राहिला, एखाद्या खेड्याचं स्वरूप या महापालिकेने आणलेलं आहे या भागाला, व्यापारपेठेला, ही पूर्ण व्यापारपेठ उद्ध्वस्त करायचं कारस्थान नगर शहराचे आयुक्त करतायत, त्यांचं दुर्लक्ष आहे पूर्ण. त्याच्यामुळे ही गोष्ट होती. आयुक्तांना आम्ही फोन केला, त्यांना सांगितलं तर ठेकेदार संपावर गेले असं सांगण्यात आलं आम्हाला. अहो एवढे पैसे लोकांच्या शास्तीच्या घरपट्टीच्या रूपातून जमा होतात, त्यांना त्यांचे बिल वेळेवर मग कशासाठी हे वेळ काढता. आणि आमचं हेच म्हणणं आहे की ह्या भागात जो कचरा गोळा साठवण तुम्ही सगळ्या भागाचा जो साठवून आणता या ठिकाणी कचरा, तो उद्यापासूनच आणला. आता त्यांनी लेखी दिले, सेंट्रल इन्स्पेक्टर आमचं चांदणे आणि अजय सौदे यांनी लेखी दिलेले की या ठिकाणी आम्ही उद्यापासून साठवण करणार नाही, आम्ही जे काही बाजूला ह्याची व्यवस्था करू. तसं न झाल्यास आम्ही कचरा उचलू, दरवेळेसप्रमाणे आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांच्या अंगावर टाकून देऊ कचरा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.